नमस्कार, मी mangeshpainjane, Swaradhish Harmonium Tutorials या आपल्या चॅनलवरती मी आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. रसिक मित्रांनो, बऱ्याच दिवसांच्या अवकाशानंतर पुन्हा एकदा मोठ्या मागणीनंतर आज एक व्हिडिओ माझ्याकडून टाकणं शक्य होत आहे. थोड्या वैयक्तिक कारणामुळे मध्ये अवकाश पडतो. तर रसिक मित्रांनो, अगदी काही दिवसांच्या अंतरावरती आपल्या सर्वांचा आराध्य दैवत गणपती बाप्पा यांचा मोठा सण गणेशोत्सव येत आहे. दिनांक दहा सप्टेंबर रोजी गणेशोत्सवाची सुरुवात आपण सर्वजण आपापल्या घरी आणि शक्य होईल त्या पद्धतीने करत आहोत. तर ह्या गणेशोत्सवात गणपती बाप्पांची आराधना करता यावी यासाठी म्हणून काही गाणी माझ्या चॅनलवरून मी द्यावीत अशी विनंती काही आपल्या सन्माननीय सबस्क्रायबर्सनी आणि माझ्याकडे ज्यांचा ऑनलाईन क्लास सुरू आहे अशा काही रसिक मित्रांनी सुद्धा केलेली होती. तर त्याला अनुसरून कट्यार काळजात घुसली ह्या चित्रपटातील लोकप्रिय भक्तिगीत सूर निरागस हो ह्या भक्तिगीताचं नोटेशन मी आज तुमच्या सर्वांच्यासाठी घेऊन आलेलो आहे. रसिक मित्रांनो, या गीताचा अभ्यास करताना असं जाणवलं की हे गीत ऐकताना राग भूपाली, राग शुद्ध कल्याण, राग नंद अशा पद्धतीने सर्वच रागांचं मिश्रण ह्यात आपल्याला ऐकायला मिळतं. तर त्या हिशोबाने या सर्व रागांचा एकत्रित अभ्यास जर आपला असेल तर आपण अतिशय चांगल्या पद्धतीने हे गाणं सादर करू शकतो, म्हणू शकतो, वाजवू शकतो. आपण आज हे गाणं पाहताना राग नंद या रागाला आधारभूत राग म्हणून पाहतो आहोत. आणि आज मी पूर्वी घोषित केलेल्या नवीन सिरीजपैकी राग एक नोटेशन दोन या सिरीजला पण सुरुवात करत आहे. तर आज आपला नंद रागातील हा पहिला व्हिडिओ असेल. लवकरच नंद रागातील दुसरा व्हिडिओ सुद्धा मी अपलोड करेल. त्यावेळी पुन्हा एकदा ह्या सिरीजचा उल्लेख माझ्या बोलण्यातून होईलच. तर रसिक मित्रांनो, मला असं वाटतं की दोन नोटेशन पाहताना राग एक जेव्हा आपण अभ्यासतो तेव्हा त्या रागाचं दृढीकरण नक्कीच होणार आहे आणि त्या रागांचे आलाप आपण त्या त्या गाण्याच्या गायकीच्या वेळी कसे वापरू शकू याचा सुद्धा दोनदा अभ्यास होईल. तर याचा फायदा आपणा सर्वांना नक्की होईल. आपणास माझी ही संकल्पना कशी वाटली ही आपण कमेंटद्वारे नक्की मला कळवावं. आपण माझ्याशी डिरेक्टली संपर्क सुद्धा करू शकता. तर चला पाहूयात सूर निरागस हो ह्या भक्तिगीतासाठी राग नंद या रागाच्या विस्तृत माहितीकडे. चला तर पाहूयात गणेशोत्सवानिमित्त विशेष विनंतीपर आधारित हे भक्तिगीताचं नोटेशन. भक्तिगीत आहे सूर निरागस हो.
रसिक मित्र हो, हे भक्तिगीत बऱ्याच रागांच्या मिश्रणावरती आधारित अशा पद्धतीने आहे. आपण जर काळजीपूर्वक हे भक्तिगीत ऐकलं तर यामध्ये आपल्याला भूपाली रागाचा भास होईल, यामध्ये शुद्ध कल्याण रागाचा भास होईल, यामध्ये यमन कल्याण रागाचा भास होईल, यामध्ये नंद रागाचा भास होईल. अशा पद्धतीने बरेचसे राग यामध्ये एकत्रित आहेत असा भास आपल्याला होतो. आज आपण आधारभूत राग म्हणून पाहणार आहोत राग नंद या रागाकडे. राग नंद हा कल्याण थाटातून निर्माण होतो. या रागाच्या आरोहामध्ये रे वर्ज आहे. या रागाची जाती षाडव संपूर्ण वक्र अशी मानली जाते. या रागामध्ये दोन्ही मध्यमांचा वापर होतो. या रागाचा वादी स्वर षडज तर संवादी स्वर पंचम आहे. या रागाचे न्यास स्वर सा ग म प असे आहे. या रागाचा गान समय रात्रीचा दुसरा प्रहर आहे. चला तर पाहूयात या रागाचा आरोह काळी एक या स्वरामध्ये. सा ग म द प रे सा ग म प नि सा सा द नि प द म प ग ग म द प रे सा. साधारण अशा पद्धतीने आरोह अवरोह राग नंद या रागाचा असेल. पाहूयात राग नंद मध्ये विस्तार कसा करता येईल. आ सा आ ग म द प रे सा आ ग म प द नि प द म प आ ग म द प रे सा आ ग म प नि सा ग रे नि प द म प आ ग म प नि सा आ सा द नि प द म प आ ग आ ग म ध प रे सा. तर या पद्धतीनं राग नंद या रागामध्ये विस्तार आपण करू शकतो. तर रसिक मित्रांनो, सूर निरागस हो हे भक्तिगीत सुरू होण्यापूर्वी ह्याच ओळी ॲडलिबच्या स्वरूपात म्हणण्यात आलेल्या आहेत. पाहूयात त्या ॲडलिबचं नोटेशन. सूर निरागस हो, सा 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 प सा नि रे गणपती निसा रे ग रे ग रे सा नि सूर निरागस हो, सा सा नि रे सा नि प ग ग प नि नि सा. या पद्धतीने ॲडलिब संपल्यानंतर तालासह हे गीत पुन्हा सुरुवात होतं. आपण ही सुरुवात करूयात भजनी ठेक्यामध्ये तालासह सूर निरागस हो ह्या गीताचं नोटेशन. सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो, सा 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 प सा नि रे सा ग रे सा नि नी नि सा ध प नि नि सा. शुभ नयना करुणामय ग प ध प ध प ग ग प ध सा नि रे सा ध प गौरी हर श्री वरद विनायक ग प ध प ग रे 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 ग सा रे ध सा सा सा. ओंकार गणपती सा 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 the the सा रे ग रे ग रे सा द अधिपती सुखपती छंदपती गंधपती ध ग रे ग ध ग रे ग ध रे सा रे प सा ध सा सा ध प म लीन निरंतर हो म प ध प म ध प म ग रे ग लीन निरंतर हो ग प ध सा सा ध प ध सा रे सूर निरागस हो सा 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 द ग रे सा सूर निरागस हो गणपती सा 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 द सा सा रे सा रे सा द प सूर निरागस हो ध प ग प ग रे ग रे सा. इथे आपण पहिलं चरण ह्या भक्तिगीताचं पूर्ण करतोय. यानंतर जो गजर स्वरूपात भाग आहे मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, त्याचं नोटेशन पुढे सुरुवात होईल. कसं ते पाहूयात. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, ग प द सा नि प द प ग प द सा नि प द. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, ग प द सा नि प प द प ग प द सा नि प प द प ग रे. गजवदना तू सुख करता, रे ग रे ग रे ग ग ध ध प ग रे ग, गजवदना तू दुःख हरता, रे ग रे ग रे सा सा ध ध प ग रे ग, गजवदना मोरया मोरया. रे ग रे ग रे ग रे ग ग रे सा द रे रे सा. सूर निरागस हो गणपती सूर निरागस हो. सा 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 द सा सा रे सा रे सा द प द प ग प ग रे ग रे सा. या गीतामध्ये जो गजर स्वरूपातील भाग आहे त्याचं नोटेशन आपण पाहिलं. आणि यानंतर अंतरा जो आहे तो पाहूयात. सुरसुमनाने भरली ओंजळ, साग मध परे सा गमद पद the the, नित्य रीती भावी चरणावर. गम पद नि प द म प प प रे ग म द प म ग.
सुरसुमनानी सागमद परेसा भरली ओंजळ गमद पद the नित्य रीती गम पद नीप व्हावी द पद पम चरणावर प प प रे ग म द प म ग. या दोन ओळींचं जे आत्ता आपण नोटेशन पाहिलं, जवळपास समान नोटेशन नोटेशन पुढील दोन ओळींचं आहे. ताने बालक सागमद परेसा सुमधुर हासे गमद पद द भावतसे गम पद नीप वाहो ध पद पम सुरातुना प प रे ग म सा द प म ग. यानंतर ओंकार गणपती पूर्वी ज्या पद्धतीने घेतलं त्या पद्धतीनेच येईल. ओंकार गणपती अधिपती सुखपती छंदपती गंधपती. इथपर्यंतचं नोटेशन आपण पहिल्या काही ओळींच्या वेळी पाहिलेलं आहे. ही ओळ रिपीट करताना एक अक्षर, एक शब्द त्यात जास्ती आलेला आहे, सुरपती, तर तो ऍडजस्ट करून तालामध्ये घ्यायचा आहे.
अधिपती सुखपती छंदपती गंधपती, अधिपती सुखपती छंदपती गंधपती सुरपती. लीन निरंतर हो.
आणि ह्या ओळीनंतर पुन्हा लीन निरंतर हो ह्या पुढील ओळी येतील. ह्या पुढील ज्या ओळी आहेत त्यांचं नोटेशन आपण पूर्वीच्या अंतराच्या वेळी पाहिलेलं आहे, तर तेच सेम नोटेशन पुन्हा वापरून आपण वरील ओळी रिपीट करू शकतो. अशा पद्धतीने आपण ह्या सुंदर अशा गणेश भक्तिगीताचं नोटेशन आज इथे पूर्ण करतोय. मला अपेक्षा आहे की आपणा सर्वांना माझं हे नोटेशन नक्की खूप आवडेल. आपल्याला जर माझा व्हिडिओ आवडला तर आपण माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करावं आणि याची शेअरिंग लिंक जास्तीत जास्त शेअर करावी. तर पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या सुंदर अशा भक्तिगीताच्या नोटेशनसह. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.